गुलाबजामुचा कलर बघा, गुलाबजामुचा फ्लेवर बघा, गुलाबजामू बघा किती रसरशीत आणि किती छान मस्त असे झालेले आहे. आतली बाजूसुद्धा बघा किती छान मस्त मी इथे फोडून ठेवलेले आहे. तर बघू शकता गुलाबजाम किती स्वादिष्ट आहे. रामकृष्ण हरिमाऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर गुलाबजांबू तर बघा तुम्ही, बघता क्षणीच तुमच्या तोंडाला पाणी येणार एवढे स्वादिष्ट आणि एवढे छान असे मस्त आपल्याला गुलाबजाम झालेले आहे. तर मी तुम्हाला डिशमध्ये सुद्धा काढून दाखवणार आहे. एवढे छान आणि एवढे सुंदर असे गुलाबजामू तुम्हाला जर बनवायचे असेल तर नक्कीच गौरी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. पूर्ण 22 किलो खव्यापासून बनवलेले गुलाबजाम आहे. तर पूर्णपणे 22 किलो खवा घेतलेला आहे. 22 किलो खवा घेतल्यानंतर तुम्ही यामध्ये मैदा किती घालणार, तर इथे मैद्याचा वापरसुद्धा केलेला आहे, तेलाचा वापरसुद्धा केलेला आहे. छान असं मस्तपैकी खवा तोडण्याचं काम चालू आहे, कापण्याचं काम चालू आहे. तर इथं पूर्णपणे 5 किलो मैद्याचा वापर केलेला आहे, 5.5 किलो मैद्याचा वापर केलेला आहे 22 किलोमध्ये. तर तुम्हाला 1 किलोचे बनवायचे असतील तर तुम्ही 1 किलो खव्याला पावशेर मैदा घालू शकता. अशा पद्धतीने इथे मी त्यांच्याकडून सुद्धा विचारून घेतलेले आहे. हे लोक आचारी आहे, पण यांच्यावाले गुलाबजाम एकच नंबर आहे. तर खूप छान असे मस्त इथे गुलाबजाम तयार होतात. मैदा छान असा घालून घेतलेला आहे आणि छान मस्त मळून घेण्याचं काम चालू आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवू शकता. छान आधी खवा फोडून घ्यायचा आहे, छान मस्त मोकळा करून घ्यायचा आहे, त्याच्यावरती मैदा घालून घ्यायचा आहे. मैदा घालून घेतल्यानंतर छान मळू मळू घ्यायचं आहे. जेवढं मळता येईल तेवढं मळायचं. मळल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता किती जोराजोरामध्ये असं मळता येते. अशा पद्धतीने आपण सुद्धा मळून घ्यायचं, तेव्हा आपले गुलाबजाम छान होतात. पिठाला कोरडेपणा आल्यामुळे इथे 4 ते 5 वरंगळे म्हणजे मोठी चमचा असे अर्धा लिटर तेल यांनी इथे घालून घेतलेलं आहे. आपण गोड तेल जे म्हणतो ते तेल इथे यांनी वापरून घेतलेले आहे. जे वरंगळे असते त्यांनी ते 5 वरंगळे घातलेले म्हटल्यानंतर यांनी अर्धा लिटर गोड तेल वापरलेलं आहे. आपण सुद्धा थोडासा तेलाचा वापर करून छान मस्तपैकी पीठ मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पीठ मळा, जेणेकरून आपले सुद्धा गुलाबजाम एकदम स्वादिष्ट आणि मस्त असे होतील. अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. लागत लागत पाण्याचा वापर करतात हे लोक. अशाच पद्धतीने आपल्याला सुद्धा लागत लागत पाण्याचा वापर करायचा, हाताने शितोडे द्यायचे आणि मगच आपल्याला पीठ मळायला घ्यायचं अशा पद्धतीने. तर इथे पिठाचा छान असं मस्त गोळे तयार करायचं काम चालू आहे. छान गोळे तयार झाल्यानंतर अशा पद्धतीने आपटून घेतले जातात. तर बघू शकता पिठाचा गोळा घ्यायचा आणि त्याला असं धोपटून काढायचं आहे. एक साईडला पिठाचे गोळे तयार होतात, एक साईडला आपटायचं काम चालू असतं. आपण सुद्धा अशा पद्धतीनेच पीठ थोडंसं नॉर्मल त्याला मारून घ्यायचं आहे, थोडंसं झपाटे द्यायचे म्हणजे गुलाबजाम छान होतात. अशा पद्धतीने सर्व पिठं मळून घ्यायचे, आपटून धोपटून घ्यायचे आणि छान मस्त गोळे तयार करायला घ्यायचे.
तर इथं बघू शकता सर्व पिठाचे गोळे तयार झालेले आहे. एक साईडला कढई ठेवलेली आहे, एक साईडला त्यांनी पाकसुद्धा तयार करून घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्हाला इथे पाक दिसतो आहे आणि इकडं पातेल्यामध्ये सुद्धा पाक तयार करून घेतलेला आहे. इथं मोठं पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा पाक आहे आणि खाली सुद्धा पाक आहे. तर इकडे लगेचच गोळे तयार करायचं काम चालू आहे. करण्याची टेक्निक बघू शकता, एका वेळेस दोन दोन गुलाबजाम हातावर बनवतात. तर बघू शकता हातामध्ये दोन दोन गुलाबजाम घेतलेले, पिठाचे दोन गोळे घेतात आणि गुलाबजाम तयार करतात. आपण एकच बनवतो, अशा पद्धतीने हे दोन गोळे हातात घेतात. अशा पद्धतीने आपण सुद्धा बनवू शकतो. तर इकडे तेल छान असं मस्त तापलेलं आहे. गुलाबजाम दोन टाकून बघितलेले आहे. जास्त कडक तेल करायचं नाही, तेल गरम झाल्यानंतर हलवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतरच गुलाबजाम सोडायचे आहे. तर एकदम तेल गरम करून घेतलेलं आहे आणि एकदम थंड पण करून घेतलेलं आहे. मंद आचेवर गुलाबजाम तळण्याचं काम चालू आहे. गुलाबजामला हात न लावता, झाऱ्या न लावता अशा पद्धतीने तेल हलवून घ्यायचं आहे. मग गुलाबजाम जसे वरती येतील नंतरून मग त्यांना हलवायचं आहे. तर बघू शकता अधूनमधून तेल हलवायचं आहे. छोटी कढई असन तर जास्त हलवायचं नाही आहे. आपल्याकडं छोटी कढई असते, यांच्या लोकांकडं मोठी असते, तर हे हलवू शकता अशा पद्धतीने. आपण नाही हलवू शकत. तर गुलाबजाम छान तळून झालेले आहे आणि लगेचच पाकात घातलेली आहे. इथं बघू शकता पाक थंड करून घेतलेला आहे. आपण गरम गरम पाकामध्ये घालायचे नाही. यांनी पाक भरपूर असा थंड करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने पाक थंड करून घ्यायचा आहे. खूप सारे गुलाबजाम तळून झालेले आहेत. आता बघूया शेवट गुलाबजाम झाल्यानंतर. गुलाबजाम म्हटल्यानंतर सगळ्यांच्याच तोंडाला पाणी येतं. रात्रीचा टाईम होता, रात्र व्हायला लागलेली होती, पण गुलाबजामचा कलर बघा किती छान असं मस्त काळसर येत होता. इतके छान गुलाबजाम दिसत होते ना, खूप स्वादिष्ट आणि खूप छान दिसायला सुद्धा खूप छान गुलाबजाम दिसत होते. तुमचेसुद्धा असेच छान दिसतील. तर अशा पद्धतीने तुम्ही जर रेसिपी बनवली तर एक साईडला इकडे तळण्याचं काम चालू होतं आणि ज्या ठिकाणी मोठा पाक होता त्या ठिकाणी लगेचच सगळे गुलाबजाम घालून घेतलेले होते. इकडं बघा छोट्याशा पाकामध्ये, म्हणजे इकडं पण भरपूर पाक आहे, पण जे गरम गरम होते ते खाली टाकले. इकडे जास्त साचल्यानंतर इकडे पातेल्यामध्ये घातलेले आहे. पण खूप सारे गुलाबजाम आणि खूप स्वादिष्ट आणि खूप छान असे मस्त इथे गुलाबजाम झालेले आहे. थोडेसे काळपट दिसतात पण चवीला एकच नंबर. रात्रीचा टाईम असल्यामुळं काळपट दिसतात, पण दिवस उगल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान आणि किती स्वादिष्ट असे आपल्याला गुलाबजाम दिसतात आहे. एकच नंबर असे गुलाबजाम झालेले आहे. तुमचेसुद्धा गुलाबजाम असेच होणार. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने गुलाबजाम बनवू शकता. गुलाबजामची रेसिपी जर आवडली तर गौरी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. गुलाबजामुन तर बघा किती स्वादिष्ट आणि किती रसरशीत असा मस्त झालेला आहे. मी तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवणार आहे. तर गुलाबजामुन बघा आतपर्यंत रस गेलेला आहे.
खूप छान असा रसरशीत गुलाबजाम झालेला आहे. तर मी इथे थोडेसे गुलाबजाम काढून बघूया. तर बघू शकता किती छान असे मस्त आपल्याला इथे गुलाबजाम झालेले आहे. एकच नंबर असे गुलाबजाम झालेले आहे. रसरशीत असे गुलाबजाम आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.